सोलापूर लोहमार्ग पोलीसांची चांगली कामगिरी, प्रसुतीच्या कळा येणाऱ्या महिलेस दिले मायेचा ऊब. सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणेकडेस मिळालेल्या माहितीप्रमाणे गाडी क्रमांक एक एक शून्य एक नऊ कोणार्क एक्सप्रेस गाडीचे बोगी नंबर बी चार बर्थ नंबर पन्नास वरून महिला नामे सुभद्रा कामेश्वर साहू, वय सत्तावीस वर्ष, राहणं भुवनेश्वर ही तिच्या पतीसह प्रवास करीत असताना सदर महिलेस कुर्डुवाडी रेल्वे स्टेशनपासून प्रसव वेदना तीव्र झाल्याने गाडीतील ऑन ड्युटी टी सी यांनी रेल्वे पोलिसांना संपर्क करताच तेव्हा तात्काळ स्टेशनवर हजर असलेले रेल्वे पोलीस व रेल्वे कर्मचारी, आर ई एफचे कर्मचारी यांनी स्टेशनवरील अश्विनी हॉस्पिटलचे ओपीडीतील वैद्यकीय अधिकारी सो यांना सोबत घेऊन सदर रेल्वे गाडी ही सोलापूर रेल्वे स्टेशनवर येताच नमूद तात्काळ महिलेची तपासणी करून तीस जास्त त्रास होत असल्याने पुढील उपचारकामी अश्विनी हॉस्पिटल सोलापूर येथे पाठवण्यात आले. त्यावेळी सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणेकडील महिला पोलीस अंमलदार पल्लवी रहांगडाले, महाराष्ट्र पोलीस कॉब नंबर एक चार दोन आठ दोन, वैष्णवी दबडे, महाराष्ट्र पोलीस कॉब नंबर एक चार पाच दोन यांनी मोलाची साथ देऊन सदर महिलेस मायेचा ऊब दिला. सदरच्या मदतीमध्ये सोलापूर रेल्वे स्टेशनवर रात्रपाळी ड्युटीस असणारे पोलीस उपनिरीक्षक एस एन जाधव, पोलीस उपनिरीक्षक एस एल भाजीभाकरे, पोलीस हवालदार एक दोन शून्य चार आर जाधव इंगिले यांनी मोलाची साथ दिली आहे. सदरची बातमी आपले लोकप्रिय वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यास विनंती आहे.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar Women's College of Engineering Solapur. Shri Siddheshwar Women's Polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित Doctor Babasaheb Ambedkar Technological University Lonere Raigad यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे.
घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ई टी एल पी म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.